कबीर मधुराला घेऊन दुसऱ्या मेन्शनवर येतो. मधुरा कबीरच्या बेडरूममध्ये त्याच्यासोबत एकत्र राहत होती. नवरा बायको होते ते, पण नवरा बायकोमध्ये जसे संबंध असतात तसे त्यांच्यात नव्हते. मधुराने कबीरला तिच्याजवळ येऊ दिलं नव्हतं. तुमच्या मॉम आपलं नातं स्वीकारतील तेव्हाच आपण या नात्यात पुढे जाऊ अशी अट मधुराने कबीरला घातलेली. कबीरने मधुरासोबत लग्न शारीरिक सुखासाठी नव्हतं केलं. त्याला मधुरा त्याच्या आयुष्यात बायको म्हणून हवी होती. तो मधुराला दुसऱ्या कोणाची होताना नव्हता पाहू शकत. म्हणून त्याने मधुरासोबत लग्न करण्याची घाई केली. त्याचं लग्न होऊन 2 महिने उलटलेले आता. मधुरासोबत जयही त्याच मेन्शनवर राहत होता. कबीरनेच त्याला तिथे राहण्यासाठी बोलावलेलं. मधुराची आणि त्याची काळजी कबीर घेत होता. धीरजला कळलं कबीरचं मधुरावर प्रेम होतं, त्यामुळे धीरजने मधुरासोबत पुन्हा कॉन्टॅक्ट नाही केला. 2 महिन्यात कबीर मधुरा शरीराने एकमेकांच्या जवळ नसले तरी ते मनाने खूप जवळ आलेले. दोघे एकमेकांची काळजी करत होते, काळजी घेत होते. आज मधुरा गार्डनमध्ये झाडांना पाणी घालत होती. मेन्शनच्या आत एक कार आली. कारमधून रिचा उतरल्या आणि सरळ आत आल्या. मधू गार्डनमध्येच होती. रिचाने आत आल्या आल्या नोकराला विचारलं, कबीर कुठे आहे? सर सकाळी लवकरच ऑफिसला निघून गेले, तो म्हणाला. त्यांना माहीत होतं कबीर घरी नाहीये ते, म्हणूनच तर त्या आल्या होत्या तिथे. तरीही मुद्दाम कबीर कुठे आहे असं विचारत होत्या. सर सकाळी लवकरच ऑफिसला निघून गेले, नोकराने रिचा यांना सांगितलं. रिचा मागील काही दिवसांपासून कबीरला कॉल करत होत्या. तो मॉमचा कॉल रिसीव्ह करत नव्हता. रागात होत्या त्या कबीरवर. आणि आपला मुलगा माझा कॉल रिसीव्ह करत नाही याचा दोष मधुराला देत होत्या त्या. म्हणून त्या आज डायरेक्ट मेन्शनवर आल्या. या मेडने माझ्या मुलाला बिघडवून टाकलंय, रागातच त्या चालत होत्या. मधू पाहते रिचा यांना. रिचा मॅडम, ती तोंडातच पुटपुटते. तिला धडकी भरते त्यांना तिथे आलेलं पाहून. पण मेन्शनमध्ये कबीर नव्हता. मधू एकटीच होती. त्यांच्याशी बोलण्याची मधूला भीती वाटत होती. पण मधू तिची भीती बाजूला ठेवून, मॅडम.
रिचा यांना मागून आवाज देते. रिचा त्यांचा राग आवरत डोळे गच्च मिटतात. हाताच्या मुठी आवळतात त्या. मधूचा आवाज ऐकायलाही रिचा यांना नको वाटत होतं. मधू त्यांना मॅडमच म्हणाली, कारण त्या तिला सून मानत नव्हत्या. मग कुठल्या हक्काने ती त्यांना मॉम बोलू शकणार होती? म्हणून ती सरळ रिचा यांना मॅडमच बोलली. माझ्या मुलावर काय जादू केलीस गं? तो माझा कॉल रिसीव्ह करत नाही. त्याचा पैसा पाहून त्याच्याशी लग्न केलं असशील ना तू? मी म्हटलं होतं तुला किती पैसे हवेत ते मला सांग, मी देते तुला. तेव्हा काय तुझी वाचा बसलेली का? तुझा माझ्या मुलाच्या प्रॉपर्टीवर डोळा आहे म्हणून त्याच्याशी लग्न केलंस ना तू? असा भोळा चेहरा करून तुला काय वाटतं तुझा नीचपणा झाकला जाणार आहे? तू नक्कीच माझ्या मुलाला फसवलं असशील तुझ्या जाळ्यात. नाहीतर त्याची चॉईस तुझ्यासारखी मेड कधीच नसती. कुठे माझा कबीर सक्सेसफुल बिझनेसमॅन आणि कुठे तू भिकारी मेड. त्याच्या आसपाससुद्धा तुझ्यासारख्या मुली फिरण्याची लायकी नसताना तू त्याची बायको बनून बसलेस. माझा मुलगा तुझ्यामुळे घर सोडून इथे निघून आला. स्वतःच्या फॅमिलीला त्याने कधीच सोडलं नसतं, पण तुझ्या नादाला लागून तो आम्हाला सर्वांना सोडून तुझ्यासोबत आला. काय मिळालं तुला त्याला आमच्यापासून वेगळं करून? रिचा यांनी रागात मधूचे दोन्ही हात पकडले. मधू त्यांच्या अशा बोलण्याने खूप दुखावली. रिचाच्या एक एक शब्दाने मधूचं मन तीळ तीळ तुटत होतं. ती खूप घाबरलीसुद्धा होती. मॅडम, तुम्ही नेहमी माझ्याबद्दल चुकीचा विचार का करता? तुमचा गैरसमज होतोय. मी त्यांना नाही फसवलं. माझं लग्न दुसऱ्या मुलासोबत होणार होतं, तरी त्यांनी माझ्यासोबत जबरदस्ती लग्न केलं. मी त्यांना घर परिवार सोडायला सांगितलं नाही. मधू म्हणाली तसं रिचा यांनी मधूचा हात तिच्या मागे नेऊन जोरात आवळला. तशी ती कळवळली. आई गं, रडू लागली ती. मॅडम, प्लीज सोडा माझा हात, विनंती करत बोलली ती. पुन्हा मॅडम प्लीज सोडा माझा हात बोलत होती. तुझी एवढी हिंमत माझ्यासमोर तोंड वर करून बोलण्याची? छान फायदा करून घेतलास तू, मी खूप भोळी, गरीब आहे असं दाखवून. तुझ्यासारखी मुलगी पहिल्यांदाच बघितली मी.
तुझ्या भिकाऱ्यापणाचा फायदा करून घेत एका श्रीमंत मुलाला फसवलंस तू. रिचा यांचं बोलणं मधूच्या खूपच जिव्हारी लागत होतं. तुला कबीरच्या आयुष्यातूनच काय तर या जगातून नाहीसं करायला मला फार वेळ लागणार नाही, त्या क्रूरपणे म्हणाल्या मधूला. तसं तिच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. तिचं काळीज थरथरून गेलं. एक बाई दुसऱ्या बाईला असं बोलूच कसं शकते? तुझ्यासारख्या मुलीची लायकी नाही कबीरची बायको म्हणून मिरवायची. समाजात, बिझनेसमध्ये आमचं नाव आहे. तुझ्यामुळे खराब झालेलं मला बिलकुल चालणार नाही. तुला तुझा जीव वाचवायचा असेल आणि माझ्या कबीरच्या आयुष्यातून निघून जाण्यासाठी तू फक्त पैशांचा एक आकडा सांग. तुला जितके पैसे हवेत तितके मिळतील. पण त्या बदल्यात तुला कबीरच्या आयुष्यातून कायमचं निघून जावं लागेल. त्या म्हणाल्या तसं तिला त्यांचा राग आला. डोळ्यात पाणी होतं पण रागही होता. तुमच्या मुलाला सोडायला मी आत्ताही तयार आहे, मधू म्हणाली. तुमचा मला एकही रुपया नको. पण तुमचा मुलगा मला सोडेल का ते आधी विचारा त्यांना. मी तर आत्ताही निघून जाईल. ते मला जाऊ देतील का? माझ्यासाठी त्यांनी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला सोडायला एका क्षणाचाही विचार केला नाही आणि ते मला सोडतील असं वाटलंच कसं तुम्हाला? इथे माझ्यावर रुबाब करण्यापेक्षा जा आणि तुमच्या मुलाला सांगा सोडून दे तिला. परत तिचं तोंडही बघू नकोस. तो ऐकतो का बघा. ते स्वतः लग्न करून मला घेऊन आलेत. मी जबरदस्ती त्यांच्या मागे आलेली नाही. ज्या दिवशी ते स्वतःहून मला जायला सांगतील त्या दिवशी मी एक सेकंदसुद्धा थांबणार नाही. मधुराला कधीच एवढा राग येत नव्हता आणि ती एवढ्या रागात कधी कोणाशी बोलली देखील नव्हती. पण रिचा सतत मधुराचा अपमान करायच्या. कोणत्या अधिकाराने अपमान करत होत्या त्या मधूचा? ती मुकाट्याने त्यांचं ऐकून घेत असायची म्हणून? मधू रिचा यांच्यासमोर हिंमत करून बोलते ते पाहून रिचा आ वासून मधूकडे पाहतात.
मला तुम्हाला उलट बोलायचं नव्हतं. पण तुम्ही सतत माझा अपमान करता. नाही सहन होत मला आता. आणि तुम्ही मला मारण्याची गोष्ट करत आहात. एवढा स्वस्त आहे का माझा जीव? काही पैशांची लालच दाखवून माझ्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवत आहात तुम्ही. एवढा वेळ रिचा यांनी मधूचा हात पिळगटून धरलेला त्या तो सोडत देखील नव्हत्या. मधूच्या सहनशक्तीच्या पलीकडे होतं सगळं. रिचा यांनी आता मधूला सटकन कानाखाली ठेवली तशी ती खाली पडली. तुझी फारच हिंमत वाढले. वरच्या आवाजात बोलतेस माझ्याशी? आतापर्यंत माझ्यावर आवाज चढवून बोलण्याची कोणी हिंमत नव्हती केली आणि तू? तू एक फडतूस मेड. माझ्यावर आवाज चढवलास तू? उठ, चालू पड माझ्या कबीरच्या आयुष्यातून. तुला एकही क्षण मी आता इथे राहू देणार नाही. त्यांनी तिचा हात पकडला. रिचा खूपच क्रूरपणे वागत होत्या मधूसोबत. रिचा यांचं वागणं पाहून मधूला धक्का बसला. एवढं क्रूर कशा वागू शकतात रिचा मॅडम, ती विचार करत होती. मॅडम, प्लीज हात सोडा माझा. कबीर सरांना कळलं तर ते तुमच्यावर खूप चिडतील. तुमच्या मुलाचा राग तुम्हालाही माहीत आहे. मधू बोलत होती पण रिचा यांच्या कानात काहीच शिरत नव्हतं. त्यांना काही फरकच पडत नव्हता मधूच्या बोलण्याचा. माझ्या मुलाला कसं समजवायचं ते मी बघून घेईन. त्यांनी तिला ओढत फरफटत आणलं. घरातील मेडची तसेच बाहेर उभ्या असलेल्या गार्डची रिचा यांना थांबवण्याची हिंमत झाली नाही. त्या तिला तशाच ओढत फरफटत गेटपर्यंत घेऊन आल्या. चल निघ आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. त्यांनी तिला गेटबाहेर ढकलून दिलं. तशी ती खाली पडणारच असते तर दोन मजबूत हात मधूला सावरतात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसेल तर कृपया पहा. धन्यवाद.